नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे सध्या रक्ताचा तुटवडा जाणवत असून ग्रामीण भागातून येणाऱ्या पेशंटला रक्त मिळत नसल्याने त्यांची हलाखीची परिस्थिती निर्माण होत. यामध्येच रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, दयावान सरकार, मुस्लिम विकास परिषद, भीमा कोरेगाव मित्रमंडळ आणि वीर भगतसिंग मित्रमंडळाच्या वतीने एका गरजू रुग्णास रक्तदान करून त्याचा प्राण वाचवला. यावेळी रक्तदाते हरदीप सिंग बावरी यांनी स्वइच्छेने रक्त करू रक्तदान करून एका रक रुग्णाचा प्राण वाचवला आहे. त्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित अभियानचे अध्यक्ष प्रमोद आंभोरे, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संदीप वायवळ, शेख अझहर यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मेट्रो ब्लड बँकेमध्ये रक्तदान करावे असेही आवाहन यावेळी केले. यावेळी रक्तपेढीचे अधिकारी प्रतीक येवलेकर, दीपक कंडरे आदीसह कर्मचारी उपस्थित होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
एकवीस जून रोजी आमच्या समाजहित न्यूजचे परभणी प्रतिनिधी तसेच शहीद शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय हरदीप सिंग बावरी यांनी आज परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे एका गरजू रुग्णासाठी रक्तदान केल्याबद्दल त्यांचं इथं रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजिक अभियान प्रतिष्ठान, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य, भीमा कोरेगाव मित्र मंडळ, मुस्लिम विकास परिषद तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि वीर भगतसिंग मित्रमंडळ या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांचा आज इथं आम्ही शेख सरफराज यांच्या वतीनं त्यांचा आज आम्ही इथं पुष्पहार घालून सत्कार करणार आहोत. आणि भविष्यातही त्यांनी असेच गोरगरीब गरजू रुग्णांना रक्तदान करून गरीब रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी प्रयत्न करावा. आणि मी प्रत्येक वेळेस सांग सांगितल्याप्रमाणे याही वेळेस मी आज सांगू इच्छितो की सर्व परभणीकरांना की परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा खूप मोठा तुटवडा आहे, तरी गरजूंनी तसेच इच्छुक रक्तदात्यांनी इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मेट्रो ब्लड बँक येथे रक्तदान करून रुग्णांचा प्राण वाचवावा.
आज लोकस्वतंत्र पत्रकार प्रतिनिधी हरदीप सिंग बावरी कोणता?
समाज न्यूजचे.
समाज न्यूज यांचे परभणी प्रतिनिधी,
परभणी
वीर भगतसिंग.
वीर भगतसिंग संस्थाचे अध्यक्ष हरदीपसिंग बावरी यांनी एका गरजू रुग्णास मदत म्हणून रक्तदान केले. मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांनी असंच पुढे कार्य करावं ही मी त्यांना विनंती करतो. परभणी सामान्य रुग्णालय येथे रक्ताचा तुटवडा असल्यामुळे त्यांनी स्वखुशीने रक्तदान करावा हेच आवाहन करतो.